मंगला एक्स्प्रेसमधून पस्तीस कोटींचे ड्रग्ज अमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. पनवेल रेल्वे स्थानकावरती नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजेच अमली पदार्थ नियंत्रण विभागाने ही मोठी कारवाई करत सुमारे साडेतीन किलोचे ड्रग्ज जप्त केले आहे. मंगला एक्स्प्रेसमधून प्रवास करणाऱ्या दोन प्रवाशांकडून हे ड्रग्ज आज सकाळी जप्त करण्यात आले आहे. खाण्याच्या पुड्यामध्ये हे ड्रग्ज ठेवण्यात आले होते. तर मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई गोपनीय माहितीनुसार करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या ड्रग्जची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत जवळपास पस्तीस कोटी रुपयांपेक्षा अधिक असल्याचं सांगितलं जात आहे. ही कारवाई केल्यानंतर हे ड्रग्ज रेल्वे सुरक्षा दलाच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ताब्यात घेतलेल्या प्रवाशांचा कोणत्या टोळीशी याचा संबंध आहे, तसंच कोणाला अटक झाली आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आली नाही आहे. मात्र अमली पदार्थ नियंत्रण विभाग आणि रेल्वे पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे. पनवेल रेल्वे स्थानकावरती अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त होणे ही गंभीर बाब मानली जात आहे. शहरातील ड्रग्ज नेटवर्कचा मागोवा घेण्यासाठी तपास यंत्रणा सज्ज झाली असून आता या कारवाईमुळे ड्रग्ज रॅकेट उघड होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे.